Parbhani त काल सायंकाळी पाचच्या सुमारास एका माथेफिरूनं संविधानाच्या प्रतिकात्मक प्रतीची विटंबना केल्याची धक्कादायक घटना घडली. परभणीतील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असलेल्या dr.babasaheb ambedkar पुतळा परिसरात ही घटना घडली. या घटनेनंतर आंबेडकर अनुयायी संतापल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान आज parbhani जिल्हा बंदची हाक देण्यात आली असून सकाळपासून सर्वत्र कडकडीत बंद पाळण्यात आलाय. सर्व आंबेडकरी जनता रस्त्यावर उतरली असून जागोजागी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. केवळ पुरुषच नाही तर महिला देखील मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान या आंदोलनाला गालबोट लागलं असून parbhani शहरात काही ठिकाणी दगडफेक आणि तोडफोडीच्या घटना झाल्याचं समोर आलंय. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराचा वापर केलाय.
मेंटल झाला आपलं परमनंट मेंटल हिनत नाहीत का?
हा?
त्याला तिथंच संविधानापाशीच कसा मेंटल झाला? बाकीकडे काम नाही झाला. संविधान संविधान फोडायला त्याला कसं काय हे सुचलं?
मला बोलायचं नाही.
हा?
हा.
असा कसा मेंटल झाला तर पैसे घेऊन सगळ्या त्याला पाठीशी घालते.
आमच्याकडे हमला करा, आम्ही त्याचा मेंटल पण दूर करतो.
कशासाठी घालते पाठी? हा?
हा हा,
कशासाठी घालते प्रशासन त्याला पाठीमागं? कुणाचा हात आहे त्याच्या पाठीमागं?
ज्याचा हात आहे त्याला पण हजर करा.
त्याला बी हजर करा.
हा हा.
हा? गोरगरिबाच आम्ही अं, त्याला दिसतो. तर आता आंबेडकरांना किती जणांना दिले? सगळे माळी, कोळी, चमार, कुंभार सगळ्याला सवलती दिल्या. आता आम्हाला फक्त बोटाला कमी केलेलं आहे.
बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला साडेचारच्या दरम्यान गेलो. गेल्याच्या नंतर हा भोसडीचा वर पुतळ्यावर चढला. मला आधी वाटलं महापालिकेचा कर्मचारी आहे काय, याच्या हातामध्ये दगड होते. आणि जेव्हा मी याला धरलं, धरल्याच्या नंतर त्याला मी वरून खाली आणोस तर त्यानं आमचं संविधानाचं पुस्तक रोडवर फेकलं. जर मी पाच मिनिटं जर गेलो नसतो तर त्यानं बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती दगड घालून फोडून पळून जाण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात मी गेल्याच्या नंतर त्याला धरून पोलिसांच्या ताब्यात दिलं. आणि ताडपांगरी म्हणून एक गाव आहे पोखरणीपाशी, तिथं आमच्या जयंतीमध्ये दगडफेक झाली. या कालच्या जयंतीमध्ये कलेक्टर एस पी साहेबाला माझं एवढंच म्हणणं आहे की आमच्या चौदा एप्रिल ते तीस एप्रिलपर्यंत प्रत्येक खेड्यामध्ये पोलीस प्रशासन राहायला पाहिजे. प्रत्येक खेड्यात तीस ते चाळीस पोलीस पाहिजे.
आणि बाबासाहेब पुतळ्याला सुद्धा संरक्षण बारा चोवीस घंटे संरक्षण द्यायला पाहिजे.
संरक्षण इतकं द्यायला पाहिजे, चोवीस घंटे संरक्षण. बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्यापाशी अवताल भोवताल एक मोटरसायकल, ऑटो रिक्षा न लावता याची काळजी कलेक्टर साहेब, एस पी साहेबांना घेण्यात यावा. मी जर तिथं पाच मिनिटं जर उशिरा झालो गेलो असतो, आज आमची त्यानं.
घटना झाली, ही घटना चा निषेध करण्यासाठी आज आपण parbhani शहरामध्ये दाखल झालो. खरं ही दुर्दैवी घटना आहे. संविधानाचा अवमान झालेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आमच्या भीमा अनुयायी रस्त्यावर उतरले. पोलीसवाल्यांनी पोलीसवाल्याला आमदारांनी खासदारांनी फोन केला की त्यांना शांत शांततेच्या मार्गाने नाही चालले तर त्याच्यावर लाटे का बाबा?
लाठीचार्ज केला.
संविधान आमचे, संविधानामुळे तुम्ही आज तुमच्या आमच्यासाठी आपल्या समाजाला आमच्या समाजाला कमी केलं, पण दुसऱ्या समाजाला जास्त सवलती बाबासाहेबांनी दिल्या. आणि अशा परिस्थितीमध्ये बाबासाहेबाचा संविधान फोडण्याचा अधिकार काय आहे तुम्हाला?
हे बरोबर नाही. आणि एकच माझी विनंती आहे, सगळ्या मुला देखील सांगते, त्याला आमच्या स्वाधीन करा,
भर चौकात जाळल्याशिवाय राहायचं नाही.
त्याला त्याला आमच्या स्वाधीन करा. आपल्या एसपीचा हात आहे, नवा मंडा पोलीस स्टेशनचा हात आहे आणि आपल्या parbhani शहरातल्या नेत्याचा हात आहे आणि आमदार खासदाराचा हात आहे.
ऐका ना, एक एकाच घेऊ द्या.
आता महिलाच रस्त्यावर उतरणार आहेत आणि दुसरी काय आमच्या स्वाधीन त्यांना करावं एवढीच.
तयार आहेत आणि तो कोण आहे त्याच्या पाठीमागे हात ते आज आम्हाला कळायलाच पाहिजे, नाही तर आम्ही रणी उतरल्याशिवाय राहणार नाहीत आणि भर चौकात त्याला जाळल्याशिवाय.
प्रतिकृती होती, त्या प्रतिकृतीला जातींद माणसांनी याच्या मागे कुणाचं षडयंत्र आहे हे पोलीस प्रशासन शोधून काढावं. ही जी घटना घडली याची अगोदर आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आहोत. आणि काल जे मोर्चा झाला त्याच्यामध्ये संभाजी भिडे सारख्या पिलावळीची अवलाद सुद्धा आली होती. मान parbhani जिल्ह्यात.